नमस्कार. e city न्यूजच्या मुक्तसंवाद या 6व्या मालिकेमध्ये आपण आज शातीर चित्रपटाचे मुख्य दिग्दर्शक, लेखक आणि नायिका प्रधान चित्रपटातून नायिकेला आणि महिलांना समोर आणणारे आणि आज समाजामध्ये सगळ्यात अवघड आणि पालकांना जो भेडसावणारा प्रश्न आहे तो म्हणजे व्यसनाधीनता. त्याच्यावर त्यांनी गेले 3 महिने अतिशय चांगल्या पद्धतीनं फोटोग्राफी करून, भरपूर खर्च करून लोकांच्यापर्यंत चांगला मेसेज पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपण आज त्यांना भेटतोय. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण जो शातीर चित्रपट बनवलेला आहे, व्यसनाधीन असणारी मुलं आणि आज जी व्यसनाधीनता आहे ते चाललेली आहे, त्याच्यावर जो प्रकाश टाकलेला आहे त्याबद्दल आपण थोडंसं e city news संवादमध्ये बोला.
पहिल्यांदा मी e city न्यूजचा आभार मानेल की मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली. आणि शातीर चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर याच्यामध्ये समाजामध्ये जी व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, एक समाजाचा एक वर्ग म्हणण्यापेक्षा तरुण मंडळी व्यसनाच्या विळख्यात अडकायला लागले. तर आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की समाजात पालकांना, त्या विद्यार्थ्यांना, त्या तरुणाईला सांगावं की व्यसन किती वाईट असतं आणि त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात.
सर, मला सांगा, व्यसनाधीनता आता ही जवळजवळ फॅशन झालेली आहे, याच्यावर अटकाव करण्यासाठी पालकांनी कशा पद्धतीनं आपल्या मुलांना मार्गदर्शन करावं?
एकतर पालकांचा मुलांशी ना पॉझिटिव्ह सुसंवाद होणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे मित्रासारखं वागणं खूप गरजेचं आहे. जर पालक मित्रासारखे वागायला लागले मुलांशी तर मुलं फ्री होऊन निर्भीड होऊन बोलायला सुरुवात करतात.
अगदी अगदी बरोबर.
त्यांना काय आवडतं, काय नाही आवडत, काय घडलं, काय घडायला नाही पाहिजे आणि त्यांना त्याचं स्वातंत्र्य द्यावं की त्यांनी बोलतं व्हावं.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
की आपण आत्तापर्यंत पाहिलं की आपल्याकडं मोठी माणसं लहान मुलांना शक्यतो म्हणतात तू बोलू नकोस, काय असं नको आहे. त्यांना बोलू द्या, त्यांना त्यांचे विचार व्यक्त करू द्या. जर त्यांनी विचार व्यक्त केले तर नक्कीच त्यांनी जी गोष्ट पाहिलेली आहे ती घरात येऊन ते बोलल्याशिवाय राहणार नाही.
दशरथ साहेब, मला असं विचारायचं आहे, आता तुम्ही सुंदर पद्धतीने चित्रपट केलेला आहे, आज शाळा कॉलेजमध्ये जे घडतं ते तुम्ही दाखवलेलं आहे, हे जर तुम्ही तुमचा चित्रपट घेऊन शाळा कॉलेजपर्यंत जाणार का?
हो, नक्कीच जाणार. हा विषय इतका सुंदर आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला, पालकांना, शिक्षकांना हा विषय समजला पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर, मुलांच्या बरोबर वागणं सुरुवात केली पाहिजे.
जाता जाता तुम्ही चित्रपटातून जनतेला काय मेसेज दिलेला आहे?
व्यसनाधीन होऊ नका, व्यसनाधीनता वाढवून देऊ नका. फक्त शासनाचंच काम नाही, तर हे आपलं घरातून काम चालू करणं गरजेचं आहे. अंतःकरणातून सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपले देशाचे पंतप्रधान इंटरनॅशनल टेररिझमसाठी प्रयत्न करतायत की तो संपवावा, तसा माझा छोटासा प्रयत्न आहे की हा इंटरनल ड्रग टेररिझम आहे, अंमली पदार्थाचा दहशतवाद आहे, तो संपला पाहिजे.
धन्यवाद साहेब. दशरथ साहेबांनी आज जे घडतंय अतिशय चांगल्या पद्धतीनं आपणाला मेसेज दिलेला आहे. पालकांनी आपल्या पाल्यावर कसं लक्ष द्यायला पाहिजे आणि आपण काय करायला पाहिजे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चित्रपट मांडलेला आहे. आपण ते स्वतः आणि आपण घरातूनच याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. सरकारनं लक्ष न ठेवल्यापेक्षा घरच्यांनी लक्ष कशा पद्धतीने ठेवा या चित्रपटातून त्यांनी मांडलेलं आहे. नमस्कार. E city न्यूजसाठी अविनाश काटेसह सागर ठाणेकर. नमस्कार.